महामार्गाचा विरोध जो आहे तो अनेक जण करताना पाहायला मिळतात. सभा देखील उधळून लावू असा इशारा जो आहे तो दिलेला आहे आंदोलन.
नाही, आता शक्तीपीठ मार्गाबद्दल Eknath Shinde साहेबांनी ती अधिसूचना रद्द केलेली होती. आता परवा मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला शक्तीपीठ रस्ता करायचा आहे पण लादायचा आहे. त्यामुळं समजूतानं शेतकऱ्यांची संमती घेऊनच शासन करेल.
नातेवाईकांवरच कुठेतरी दोष द्यायचा
आता मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, मग आम्ही कसा दोषी होणार? माझं म्हणणं आहे असं नाही, ती महिला आलेली होती, तिला दुसरे ॲडमिट केलं असतं काय बिघडलं असतं, त्यामुळेच अशी घटना घडतात. आणि मग नातेवाईकांचा आक्रोश, एखादं मृत्यू होणं या फार त्या घरात काय दोन मुली आता मुलं झाली, काय करायचं त्यांनी, फार मोठे प्रश्न असतात. त्यांनी थोडंसं मानवी भूमिकेतून बघण्याची आवश्यकता आहे.
मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर या भेटीगाठी वाढलेल्या दिसत आहेत.
चांगलं आहे की ते राज ठाकरे महायुतीला पाठिंबा देणार असल्याचा आनंद आहे आम्हाला.
महायुतीमध्ये मनसे
दुसरं महत्वाचं,
उपमुख्यमंत्री आज कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात, मात्र त्या ठिकाणी.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
होईल.
आपण आता भाषणामध्ये बोलताना पुण्यातल्या ज्या रुग्णालयामध्ये दुर्घटना घडली त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आपण खूप नाममात्र दराने यांना जमीन देतो, मात्र उपचार करताना मात्र अशा पद्धतीच्या अट ठेवतात.
नाही, मी विधी न्याय खात्याचा मंत्री असताना कायद्यामध्ये मी पहिला बदल केलेला होता. वास्तविक यांना सवलती अनेक आहेत, यांना कसलाही टॅक्स नाही, ही सगळ्यात मोठी सवलत आहे. दहा टक्के फक्त त्यांनी गरिबांचे उपचार करायचे त्यांना, त्याशिवाय हायकोर्टाने त्यांना दहा टक्क्याच्या ऐवजी एकूण ज्यांची उलाढाल होती त्याची दोन टक्केची सवलत दिलेली आहे. असं असताना सुद्धा एवढ्या ते गरिबांची सेवा करत नाहीत. त्यामुळं अशा प्रकारचा रोष या दवाखान्याच्या विरुद्ध वाढायला लागलेला आहे. महात्मा फुले जीवनदायी सुद्धा ती लागू करत नाहीत, त्याचे दर कमी आहेत, त्यामुळे आपल्या इतर सगळ्या व्यवसायावर परिणाम होईल असं त्यांना वाटतं. त्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी महात्मा फुले जीवनदायी योजना लागू करून घ्यावी, तर अशा घटना घडणार नाही.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये हॉस्पिटल प्रशासनाचं म्हणणं आहे, त्यांनी काल पत्रक काढलं, त्यांनी अंतर्गत चौकशी केली असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामध्ये या सगळ्या प्रकरणातून त्यांनी हात झटकलेले आहेत आणि नातेवाईकांवरच कुठेतरी दोष द्यायचा.
आता मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, मग आम्ही कसा दोषी होणार? माझं म्हणणं आहे असं नाही, ती महिला आलेली होती, तिला दुसरे ॲडमिट केलं असतं काय बिघडलं असतं, ते पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली आली असती तर बिल झालं असतं. महात्मा फुले जीवनदायी तर लागू नसणारच, तर हे हॉस्पिटल लागूच करून घेत नाही, त्यामुळेच अशी घटना घडतात. आणि मग नातेवाईकांचा आक्रोश, एखादं मृत्यू होणं हे फार त्या घरात काय दोन मुली आता मुलं झाली, काय करायचं त्यांनी, फार मोठे प्रश्न असतात. त्यांनी थोडंसं मानवी भूमिकेतून बघण्याची आवश्यकता आहे.
पण डॉक्टरांची मुजरा इथे सगळीकडेच पाहायला मिळाली.
पण आता भाषणामध्ये आपण उल्लेख केला की
ससूनच्या अं, काही डॉक्टरांना सुद्धा लाच घेताना पकडण्यात आलं.
डॉक्टर नाही, त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांना त्यांनी फर्निचरच्या कामामध्ये लाच घेताना त्यांना अटक झाली, हे खरं आहे.
हं.
भाषणामध्ये आता उल्लेख केला की हे मोठे हॉस्पिटल आहेत, ते आयुष्यमान योजना किंवा महात्मा फुले लागू करून घेत नाही. ते का करून घेत नाही, अडचणी काय आणि शासनात त्यासाठी काय प्रयत्न,
त्यांना काय झाले, त्यांचे दर आहेत कमी, ते दर आहेत बाकीचे दरांचे आवाजा सव्वा, मग ते म्हणतील इथं एवढं दर कमी, मग आम्ही आम्ही कसं द्यायचं, म्हणून ते लागू करून घेत नाही, असं माझा समज झालेला आहे.
हम्म.
पण अनेक वेळा आम्ही प्रयत्न करून सुद्धा ते होत नाही.
शासन आता पुढे काय करणार?
नाही, शा सक्ती तर काय लोकशाहीमध्ये करता येत नाही. त्यांना बोलवून विनंती करणं, त्यांना सांगणं, तेव्हा हे लागू करा, तुमचा तो डिपार्टमेंट वेगळा करा ना, परंतु तो जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कुठल्याही मुंबईच्या दवाखान्यामध्ये योजना नाही मोठ्या कुठल्याही.
ते पत्रकार आहेत ते.
साहेब, कर्जमाफीवरून दादांनी सांगितलेलं आहे आता तरी ही कर्जमाफी करणं शक्य नाही. दुसऱ्या बाजूला माणिकराव कोकाटे यांनी काल असं वक्तव्य केलं, कर्जमाफी मागता मात्र त्या आलेल्या पैशाचं शेतात गुंतवणूक करता का, ते पैसे लग्नासाठी आणि
सगळ्यांनी कर्ज भरून घ्या.
लग्न साखरपुडा करत कोकाटे साहेबांची काय मी प्रतिक्रिया ऐकली नाही, परंतु अजितदादांची मी प्रतिक्रिया ऐकली.
साखरपुड्यासाठी खर्च करता? म्हणजे असं
त्यांनी सांगितलं हा सीझन आणि पुढचा सीझन आमची आर्थिक परिस्थिती बघता हे काही शक्य नाही. त्यांनी कायमची कर्जमाफी करणार नाही असं काही सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अजितदादा तसं बोलले नाही. मला वाटतं आर्थिक परिस्थिती वर्ष दोन वर्षामध्ये नक्की आमची सुधारणार, कारण आमचं राज्य इतकं इतकं राज्य मोठं आहे ते होणार आणि सगळ्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण होणार.
पण हे पैसे घेतात आणि शेतकरी
पण कृषी मंत्र्यांनी एक प्रकारे कृषी मंत्र्यांनी एक प्रकारे शेतकऱ्यांना
मी ऐकलं नाही, मी ऐकल्यानंतर समजून घेण्याचा आपला प्रयत्न नाही.
ते ते म्हणतात की हे पैसे घेतात आणि अं, मुलांची लग्न करतात, घर बांधतात.
मला ते तुम्ही सांगितलं आता, ते माहिती घेऊन तुम्हाला सांगेन.
दुसरा एक महत्वाचं म्हणजे
आज राज ठाकरे आणि उदय सामंत यांची पुन्हा एकदा भेट झाली. मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर या भेटीगाठी वाढलेल्या दिसत आहेत.
चांगलं आहे की ते राज ठाकरे महायुतीला पाठिंबा देणार असल्याचा आनंद आहे आम्हाला.
महायुतीमध्ये मनसे
दुसरं महत्वाचं एक
उपमुख्यमंत्री आज कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात, मात्र त्या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाचा विरोध जो आहे तो अनेक जण करताना पाहायला मिळतात. सभा देखील उधळून लावू असा इशारा जो आहे त्यांनी दिला आहे आंदोलन.
मोबाईल मोबाईल नाही, आता शक्तीपीठ मार्गाबद्दल Eknath Shinde साहेबांनी ती अधिसूचना रद्द केलेली होती.
साहेब पुढं
आता परवा मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला शक्तीपीठ रस्ता करायचा आहे पण लादायचा नाही, त्यामुळं समजू त्यांना शेतकऱ्यांची संमती घेऊनच शासन करेल.
अ, राजू शेट्टी यांनी काल Ajit Pawar यांच्यावरती टीका करताना Ajit Pawar यांचा जीव गेला असता का सोळा मिनिटं एसी गाडीतला चालू झाला नाही म्हणून अशा पद्धतीची टीका केली.
मी तुम्हाला सांगितलं की कुणीच सांगितलं मी त्या गाडीत होतो ना.
हम्म.
अजित राजू शेट्टी खांदात खोटं बोलतायत. मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं की अजितदादांनी ड्रायव्हरला विचारलं ही गाडी कोणाची, ती म्हणाले प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्र्याची, मग त्यांना कुठली गाडी ती भाड्याने दिली. त्यामुळे संताप अनावर झाला. पालकमंत्री आपला भाड्याच्या गाड्याने जातो, एसी चालूच होता, मी होतो ना त्या गाडीत. काय तर चुकीचं वक्तव्य करून गैरसमज तयार करणं बरोबर नाही. ते म्हणाले की पाच गाड्यांना यापूर्वी मी परवानगी दिलेली आहे. दोन तीन मंत्री होतात जिल्ह्यातले, त्यांना ते दोन तीन त्यांना न्यायाधीश येतात. महालक्ष्मी आपलं तीर्थस्थान असल्यामुळं अनेक मंत्री राज्यातले येतात. पाच गाड्या ह्या जिल्ह्याला पाहिजे, दोन आहेत आणि ती भाड्याने घेतात, हे बरोबर नाही. आणि पैसे बी दिलेले आहेत. आणि लगेच आत गेल्यानंतर त्यांनी राज्य शिष्टाचार सचिव आपल्या म्हैसकर मॅडमना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं आजच्याच परवानगी द्या. काय बिघडलं? पाच गाड्या आपल्या जर व्ही I P लोकांना येणाऱ्या महालक्ष्मी दर्शनाला मिळाल्या तर एसी बंद नव्हता, दहा चूक आहे. पालकमंत्री भाड्याच्या गाडी फिरतायत, त्यांच्याबद्दल त्यांना राग आला.
साहेब, आता चंदनवाले साहेबांनी उल्लेख केला की अं, तुम्ही निधी तर शासनाचा मिळवला, पण आंतरराष्ट्रीय पातळीवरचा निधी मोठा मिळाला, त्याचा तपशील काय करताय?
साहेब, मग असा एक प्रश्न,
एशियन डेव्हलपमेंट बँक आणि जॅकाकडनं आपण एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज मंजूर झालेलं आहे, परंतु अजून जॅकाचं व्हायचं आहे. मला वाटते, मला मी जे मगाशी सांगितलं की आपल्या ह्या सगळ्या हॉस्पिटल्स, विशेषतः सार्वजनिक आरोग्य खात्याचे असतील किंवा आमचे, हे बळकट करण्याची आवश्यकता. हे जर बळकट झाले तरच गरिबांची सेवा चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
राज्यातले खासगी दवाखाने आहेत, दरपत्रक जाहीर करण्यासाठी काय करता येईल किंवा काय
ते आता मुख्यमंत्री महोदयाला आम्ही भेटून याबद्दल एक समिती केली पाहिजे आणि एक दर हे प्रिस्क्राईब करून केले पाहिजे. खाजगी दवाखान्यांनी काय घ्यावं आणि काय घ्यावं, त्याशिवाय हे थांबणार नाही.
ठीक सर, महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी कागदपत्रांची जी सक्ती केली, त्यामध्ये आयुष्यमान जे कार्ड आहे ते आता सक्ती केली, अनेक लोकांकडे ते नाही, त्यामुळे अडचणी येत आहेत.
नाही, काय झालेलं आहे की आयुष्यमान भारत आणि आमची महात्मा फुले ही पाच लाखाच्या दोन्ही सेम आहे, त्यामुळं एकेकाचा लाभ दोन्हीकडे घेण्याचा प्रयत्न होतोय. तर ती कंबाईन करून योजना आता आपण आणलेली आहे, त्यामुळे त्याला पाच लाखाचीच मिळणार, तर त्यामध्ये डबल डबल व्हायचं एकाच. म्हणजे आता समजा आता हरण्या तर महात्मा फुलेमध्ये आहे आयुष्यमान भारतमध्ये त्याचा गैरवापर होईल, म्हणून आपण ती कंबाईन योजना केलेली आहे.
एक
या सगळ्या
साहेब
महापुरुषांचे पुतळे जे आहेत ते
योजनेचे जे या सगळ्या योजनेचे जे कोल्हापूर जिल्ह्यातले दोन समन्वयक, जिल्हा समन्वयक होते, त्यांचं काम काही कारणास्तव थांबलेलं आहे. मात्र त्याचा फटका आता ह्या
कुठं
इथले जे समन्वयक होते
योजनेचे जे जिल्हा समन्वयक जे
ते
जिल्ह्यातले.
आहेत
आता काय आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग बघते, मी माहिती घेऊन सांगतो.
साहेब
महापुरुषांचे पुतळे जे आहेत ते रात्री बसवले जातात. कोल्हापूरमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी अशा घटना आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि आज देखील सकाळी दोन महापुरुषांचे पुतळे कोल्हापुरात.
मला आताच मंजू लक्ष्मी मॅडमने सांगितलं की काहीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आणि अण्णाभाऊ साठेचा पुतळा रात्री पर बिनपरवानगी घेता.
अण्णाभाऊ साठे.
वास्तविक आपल्या शासनानं सगळं कायदा केलेला आहे की असे पुतळे बसवण्यासाठी आपल्याला परवानगी घेणं आवश्यक आहे, कारण या पुतळ्यांचं फार मोठं महत्त्व आपल्याला आहे. तर या पुतळ्याचं संरक्षण होणं, त्याच्याबद्दल त्याचं काही विटंबना होता कामा नये, याची काळजी सरकार घेत आहे. आता पट्टणकोडला शिवाजी महाराजांचा जो बसवलेला आहे त्याला उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी सांगितलं तो झाकून ठेवा, परवानगी मिळाल्यावर उघडा.
तसंच मी आता म्हणजे लक्ष्मण मॅडमला सांगितलं की ते दोन्ही पुतळे झाकून ठेवा, परवानगी मिळाली तर काढा, परवानगी नाही मिळालं तर मग काढू, पण ते झाकून ठेवा, काढू नका असं मी बोललेलो आहे.
साहेब, तुम्हाला श्रावणबाळ आरोग्य योजनेतलं म्हटलं जातं. तुम्ही धर्मादाय जे हॉस्पिटल आहेत नोंदणीकृत, त्यामध्ये जे गरीब रुग्णांच्यासाठी पार्ट रिझर्व्ह असतात, त्यामुळे मोठ्या मोठ्या रुग्णालयामध्ये तुम्ही गरीब रुग्णांना हे दिलं, पण अद्यापही काही रुग्णालय डॅशबोर्ड त्याचा लावत नाही, गरीब रुग्णांच्यावरती उपचार करत.
आणि डॅशबोर्ड सगळीकडे लावला जातो. मुख्यमंत्री कार्यालयामध्ये रामेश्वर नाईक म्हणून त्यांना मुख्य नेमलेला आहे. गेल्या वेळा ते मंगेश चिवटे होते, त्यांचा ठिकाणी ऑनलाईन तिथंच दिसतंय मंत्रालयात. मला वाटतं डॅशबोर्ड सगळे लागले. तशी जर स्पेसिफिक तक्रार असेल तर मी मुख्यमंत्र्यांच्याकडे करेन.
यंदाच्या वाढदिवसाचा वेगळा काय संकल्प आहे का?
आणि श्रावण बाळ जो आहे ना, ती मला जी मिळालेली आहे ती मिळालेली आहे पासष्ट वर्षाच्या वरच्या आई वडिलांना, मुलं बघत नाही, सुना बघत नाही, त्यासाठी एकत्रित योजना आपण आणली. आईला आणि वडिलांना पेन्शन देणार, त्यामुळे त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं, त्यामुळे माझं नाव श्रावणबाळ.
रुग्णालय मोठे रुग्णालय हे जे ऑपरेशन आहेत ते कर न करण्याचं कारण का, तर शासनाकडून त्यांना जे ऑपरेशनच्या बदल्यात जे पैसे मिळतात त्याचा दर खूप कमी असतो. तर ह्याच्यामध्ये दरामध्ये व्यवहाराला धरून असं काय होईल का?
नाही, फक्त ऑपरेशनचा ऑपरेशनचाच नाही, कॉटचा रेट, नर्सचा रेट, त्यानंतर I C यूची रेट, म्हणून त्याला एकदा आता त्याला युनिफॉर्मिटी आली पाहिजे. आता यासाठी मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलणार.
साहेब, उद्या वाढदिवस होतोय, नवीन संकल्प काय वाढदिवसाच्या
यंदाच्या वाढदिवसाचा काय वेगळा संकल्प काय केलाय का?
संकल्प नाही, मी पंच्याहत्तर वाढदिवस साजरा करणार आहे, त्या दिवशी संकल्प जाहीर करतो.
निमित्त?
साहेबांचा काय फायदा घेणार का?
हा
तुम्ही काय
<laughs> या क्या साहेब या.
जरा वाईट की जरा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.